नमस्कार सगळ्यांना. तर दुपार झाली, एक वाजली पार आणि आपलं सगळं काम आवरलं चकाचकमध्ये सगळं. बापूंचा फोन येतो या, एवढे दोन दिवस कोथिंबीर काढू लागायला या. तर मग आता सगळं आवरले, न्यायला येतोय म्हणले, तिकडून बाय आवाज देते, तर जातो रानात, करतो मदत थोडीशी आता म्हणतात ते. तर म्हणजे आता काम पण नाही काय घरी, आवरले सगळं, तर जावा मग. काय नाही काय सारखं राहतच आहे, समोर दिसतच आहे. चला जाऊया, बाईचं काय चाललंय बघू आणि तिला पण घेऊ आणि जाऊया. बाईचं चाललंय काहीतरी. कधी येतात बापू?
येते दहा मिनिटात.
तुला काय झोप आली का काय?
<laughs> काय करते, कठळा आलाय.
काय करते, कटाळा आलाय, कोथमीर काढायला जायचंय.
बापू येतात की गुरांना खाय टाकायचंय.
हं. तर चला जाऊया रानात मस्तपैकी.
बापू येतात, मोटर बंद करावं लागेल वरची.
हम्म.
गुरांना खाय टाकायचंय.
बर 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 चला रानात गेल्यावर काढूया पुढचा व्हिडिओ.
हम्म लावा बापूंचा आलता फोन आताच.
हम्म, मला पण आलं. हॅलो बापू, न्यायला आलं होतं.
हा कोथमीर काय आता बारामतीला न्यायची या दोनशे पेंडी आता दहा रुपयाने दिली.
हां काय म्हणता? हम्म, हम्म.
हा पदशीर सकाळी नेली होती चारशे दहा, सात रुपयाने गेली.
हम्म, को
पण ह्यांनी काय केलं, लय पेंड्याची भरती व्हायसाठी बारीक बांधली, उलीशी मोठी हो बोटा, उलीच्या बोटावर आणि झाड का चुकीचं आहे?
हम्म, हम्म.
म्हणजे असं आहे बघा, भरती करू नका गाड्या, उलीशी कमी उपटा पण तरास नका देऊ.
बरोबर आहे की. बर <laughs>
हा दार देतो
चालतंय चालतंय. कोथिंबीरच आहे आता फक्त. आणि ह्यात काय टाकले? मेथी.
मी ती मी ती तिकडं हे धन.
आणि ह्यात धन. सारखं शेजाव शेज टाकतात ते बापू. असू द्या, चाललंय. आता नाही बाजार घावला, परत परत नाही घावला, आता असं चाललंय. पण मेथीची भाजी ह्या वेळेस सारखी महागच राहत होती, म्हणजे सात आठ महिने झाले मेथीच्या भाजीला बाजार आहे म्हणायचं. आत्यांना येताना चहा करून आणला होता, चहा प्या बोलवलंय आत्यांनी, दुसऱ्या आत्या आहेत त्यांना.
आज बाया लय मोठे गप्पा मारते.
काय
त्यांचा नवरा बी होता.
च्या घ्यायला ये.
चहा प्यायला बोलवलंय आत्यांनी, ह्यांना जास्त आणला होता.
अगं गारच झाला आता रानात येस तर आता काय
हम्म, गार झाला हो.
घर
गा
गारा गारा आता चहा.
हम्म.
घरचं आवरून रानात
आता काय कर. हो.
आणि कोथिंबीर भरपूर आहे.
आणि आणि इथून आवरून जायचं परत घरी आवरायला.
मेथीची भाजी नाही पण कोथिंबीर आहे भरपूर.
मेथीची भाजी टाकली हो, भिजवायचं चाललंय.
हम्म, चाललंय. तर बापू म्हणले चला एवढे दोन दिवस करा मदत, नाही तर वाया जाईल. तर आलोय मग आता
सुतळी दिलती की मी आता.
लागतो काढू सुटुळे.
तुला काय द्या?
अश्विनीला काय बिहळा आणि
मला नको काय, मला म्हणतात
ती ती उपटाना म्हणते अश्विनीला.
अश्विनीला
काढू दे की व्हिडिओ तरी. आता दहा पेंड्या तर झाल्या की आल्यापासून.
अरे पण सकाळचंच यायचं बायडे.
अश्विनीला अश्विनीला माळ बांधतात की आणि काय पाहिजे.
कुठं काय आणते ते तवा, मी आपलं रोज वांग्याचं कालवण करते या. हाय तिथे घरा शेजारी
अगं घेऊन दिलं ना रात्री तर मला काहीच.
अगं
पैसे जाते ना बापूंच. तर काय नाही, झाली दोनशे अडीचशे पिंडी झाली काढून.
अजून आ, दोनशे भेंडी काढायची, दोनशे
अजून पाचशे करायची या, चारशे मार्केटला न्यायला न शंभर द्यायचे इथं एम I D सीत सूर्यनगरीत.
द्यायची हित येत नाही.
तर चाललंय असं बापूंची इकडं लगेच दारी चालल्यात इथं.
चालती पळापळी बऱ्यापैकी.
हां लगेच मेथी कोथिंबीर टाकून टाकून दिली परत बापूंनी.
रान मोकळं झालं की लगेच दुसरं येईल.
हम्म.
बापू पैशाला सोकल्यात बाई, इकडं बाया मारायला त्या का.
<laughs> असू द्या असू द्या. दा पाणी कडला आलं.
पळा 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 पळा. दाखव की बापू कसं पळते.
काय <laughs> माणसं म्हणतात काय चेष्टा लावली काय तुम्ही.
हो.
गेल्या तर दार मोडायला, वर दार आहे पार. मग ती वाफ वाफ करायला पाहिजे होतं छोटं छोटं. तर असू द्या.
नाही तुझं भिजतच नाही.
गावरान कोथिंबीर आहे आपली. कोथिंबीरीच्या रानात आलं की लय मस्त वास येतो या.
आणि गिऱ्हाईक म्हणतं की वास येईना.
आता हे बारीक आहे ठेवू का हो?
बाय बाय सगळ्यांना.
हा त्या ही ठेवू का बारीक
आव
व्हिडिओ कसा वाटला सांगा छोटासा.
आहे?
कोणची?
ही.